मी 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान मुलांमध्ये अनेक डेव्हलपिंग प्रोसेसिंग बघतो. तर आपल्याबरोबर एक मुलगी आहे. तर तिने लहान असताना काही कोर्स केला होता. तर त्याला आपण ब्रेन डेव्हलपमेंट असं म्हणू आणि मिड ब्रेन म्हणू. मिड ब्रेनचा एक प्रकार आहे आणि मिड ब्रेन नंतर आपण त्याला जर डेव्हलप करायचं असेल किंवा ते व्यवस्थित ठेवायचं असेल तर त्याला पुढे आपण म्हटलं जातं ब्रेन जिम. तर तसं प्रकार आहे. काय आहे हा ब्रेन जिम आणि काय हा कला आहे ते आपण बघूया. पूर्वा, तुझं मी 24 तासमध्ये स्वागत आहे. मला सांग, ही जी तुझ्यामध्ये गुण होतात की तू कुठलीही गोष्ट समजा डोळे बांधून बघू शकतेस, वाचू शकतेस, रंग सांगू शकतेस. अगदी मित्रांनो, असं ऐकलंय मी तर तिला जर समजा एखादी गोष्ट फोटो काढून किंवा व्हिडिओ शूटिंग काढून जर बघायला लावली आणि तिने जर अनुमान लावला तर तुमच्या घरातील हरवलेली वस्तू देखील तुम्हाला भेटू शकते, असं तिने प्रॅक्टिकली केलेलं आहे. तर पूर्वा, ही जी तू करत आहे, कधीपासून करतेस आणि तुला कसं काय करता येतं?
म्हणजे सेकंड किंवा थर्डच्या जातानाच्या सुट्ट्या ज्या होत्या त्याच्यामध्ये मी हा कोर्स केला होता आणि म्हणजे त्याच्यामुळं मला जमलं ते, पण त्याच्यानंतर त्याच्या पुढचं होतं ते सहज जमायला लागलं. म्हणजे त्याच्यासाठी मी काही कोर्स नाही केला.
म्हणजे मित्रांनो, मिड ब्रेनचा कोर्स केल्यानंतर किंवा ब्रेन जिमचा कोर्स केल्यानंतर तिला नंतर प्रॅक्टिस केल्यानंतर पुढच्या गोष्टी तिला ऑटोमॅटिक जमायला लागल्या. तिची मम्मी आपल्याबरोबर आहे. मला सांगा ताई, तुम्ही तुमच्या मुलीमध्ये ही कला आहे तेव्हा तुम्हाला कळलं आणि अशा प्रसंग सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटते, काय असू शकतं?
सर, आता जी सुरुवात झाली ती त्या ब्रेन जिम अकॅडमीमुळेच झाली. पण त्यानंतर तिथं त्यांना तिला कलर फील करून ओळखणं, समोर काय ऑब्जेक्ट असेल तर तो थोडासा हावभाव किंवा काही अशी व्यक्ती उभी असेल तर ती सांगणं, थोडासा स्पर्श आणि वास ह्याच्यातनं तिला केलं होतं. पण अचानक घरी अशीच प्रॅक्टिस घ्या त्यांनी सांगितलं होतं. आम्ही प्रॅक्टिस घेता घेता ती अचानक TV समोर उभी होती आणि ती सरसकट सगळं सांगायला लागली की टीव्हीवर काय चालू आहे, कोण कसं उभं आहे, काय ॲडव्हर्टाईज चालू आहे. ती रनिंग कॉमेंट्री आपण जशी म्हणतो थोडक्यात, त्या प्रकारे ती आम्हाला सांगायला लागली. मग त्यानंतर आधी सुरुवातीला आम्हालाही बाकी सगळ्या लोकांसारखं हे खोटंच वाटलं होतं. पण ज्यावेळेस ती आम्ही TV mute करून तिला विचारलं तरी ती सगळं डिटेल्स सांगत होती. त्यावेळी थोडासा आमचा विश्वास बसला आणि ते एक असं आपण म्हणतो ना की थोडीशी दैवाची साथ लागते ह्या गोष्टीला, तर तो आशीर्वाद एक प्रकारे आहे बा तिच्याकडे.
मित्रांनो, तो आशीर्वाद यांना कळलेला आहे. तर आपण बघूया प्रॅक्टिकली ती काय करते आणि कशा प्रकारे करते. चला तर मग बघूया ती कशी करते. आता प्रथम तिला डोळे बांधल्यानंतर सगळं दिसतं, तर आपण तिच्या मम्मीला विनंती करूया की डोळे बांधून घ्या तिचे.
तू बांधले तरी चालतील, आम्ही चेक करू. मित्रांनो, ती डोळे बांधते आणि तिला डोळे बांधल्यानंतर, म्हणजे आपण डोळे बंद करायचे पूर्ण घट्ट, डोळे बांधल्यानंतर तिला पेपर देणार आहोत, काही गोष्टी लिहायला लावणार आहोत आणि अगदी काय टीव्ही देखील, टीव्हीवरती काय चाललंय हे पण पाहायला आपल्याला मिळणार आहे. ती डोळे झाकून करणार आहे सगळं. तर बघूया आपण. तिचं आता डोळे बांधायचं काम चालू आहे आणि तिला मी हात असा करतोय, तिला जाणवतंय. दिसत तर नाही ना?
नाही.
नक्की?
नक्की.
म्हणजे दिसत नाहीये. आता दिसत नाहीये म्हटलं तरी प्रॉब्लेम आणि दिसतंय म्हटलं तरी प्रॉब्लेम. आता मी असा हात केल्यानंतर तिला दिसतंय.
हां, असं दाखव.
हा, असं काहीतरी चालू आहे ॲक्टिव्हिटी, असं तिला दिसतंय. आता माझ्यासमोर हा वृत्तमानपत्र आहे आणि या वृत्तमानपत्रावरती मिनप्रियांच्या माध्यमातून ती वाचणार आहे. तर आता पहिला तुम्हाला वृत्तमानपत्र थोडक्यात दाखवतो. सकाळ वृत्तमानपत्र आहे आणि त्याच्यावरती काही जाहिराती आहे आणि ती आता पाहणार आहे आणि पाहून आपल्याला सांगणार आहे. म्हणजे डोळे बांधून देखील तिला कसं येतंय. हे कागद तुझ्या हातात घे आणि मला सांग याच्यात काय काय दिसतंय.
इथं सकाळ म्हणून हेडलाईन दिसते. इथं काही लोक त्यांच्या हातात हार दिसतोय. इथं असं ब्ल्यू कलरचं आहे, तिथं 10% दिलेलं आहे. इथं पण असं न्यूज शो लिहिलेलं आहे. ते पण असं ब्ल्यू कलरच्या ह्याच्यात आहे. इथं पण एक माणूस, इथं हेडलाईन्स आहेत आणि इथं पण ब्ल्यू कलरची एक पट्टी आणि त्याच्यामध्ये डार्क ब्ल्यू कलरमध्ये सकाळ लिहिलेलं आहे.
बापरे. मित्रांनो, हा न्यूजपेपर तिला दिला. आता आपण बघूया आतल्या पेजवरती दुसरं काही तिला वाचता येते का. तर मग आता कसं आहे मित्रांनो, एवढं पण तिला असं नाही ना सांगता येतं. तर मला सांगा इथे काय आहे सांग.
इथं असं कार्ड दिलेलं आहे, त्याच्यावरती 00296 हा नंबर आहे. इथं काही पिक्चर्स दिलेले आहेत. इथं फोटो आहे. इथं हेडलाईन आहे. डार्क ब्ल्यू कलरमध्ये असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली लाईट ब्ल्यू कलरमध्ये आहे ना त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. इथं हे पॉईंट आहेत असे लाईट ब्ल्यू कलरमध्ये आणि त्याच्या पुढं असे एकेका शब्दात किंवा दोन दोन शब्दात दिलेले आहे लिहून.
मित्रांनो, हे कसं शक्य आहे माहीत नाही मला, पण तिला आता दुसरं एक दाखवूया. इथे काय आहे मला सांग.
इथं शिवाजींची अशी पुतळा आहे खूप मोठा, मागं पाणी आहे, मध्ये असं आयलंड टाईप आहे. इथं सगळीकडे झाडे आणि इथं थोडे घरं दाखवलेले आहेत.
मित्रांनो, हा पेपरवरती बघा हे सगळं दिसतंय, आयलंड वगैरे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. आपण दुसरं एक करूया, तिला एक पेन देऊया आणि थोडंसं लिहायला लावूया. आता ही वही दिलेली तिला आणि हा पेन दिलेला आहे. आता हे पेन दिलेला आहे, वहीवर दिलेला आहे. आता मला सांग, या वहीवर मी तुला कुठलाही पेज काढून देईल.
चालेल.
हां, आता हे कुठलाही पेज काढले, ती काही बघत नाही काही नाही, ते डोळे बांधलेले आहेत. आता तिला मी सांगतो या लाईनवर तिला काय लिहायला लावायचं. तर मी एक काम करतो, 5व्या नंबरच्या लाईनवरती छत्रपती शिवाजी महाराज लिहून दाखव.
वरतून का खालून?
वरून 5व्या नंबरची.
वा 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 वा. मित्रांनो, हे बघा किती म्हणजे आपण म्हणतो ना, आपले डोळे बंद नसताना, म्हणजे बंद नाही, आपण उघड्या डोळ्यांनी पण एवढं स्पष्ट आणि एवढं व्यवस्थित देऊ शकत नाही, तेवढं तिने एकदम परफेक्ट आणि चांगल्या गोष्टीत लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज कुठेही खालीवर रेषेच्या गेलेले नाही आहे आणि व्यवस्थित लिहिले, ते पण डोळे बांधून. आपल्याला डोळे उघडे असताना देखील आपण लिहिताना थोडंसं जातो. हे अशा प्रकारचं आहे. अजून एक परत प्रॅक्टिकली बघू. माझ्यासमोर एक TV चालू आहे आणि TV याच्यावरती काहीतरी चालू आहे, मी ते बोलणार नाही. आणि आता ती थोडं तिच्या पद्धतीने ती डोळे बांधून त्याच्याकडे बघते, तर आपण बघूया, तिला विचारूया. मला सांग, आता टीव्हीचं म्यूट आहे आणि तुला काय वाटतं, तिथं काय चालू आहे?
असं ढगांमध्ये जाते, ढगांमध्ये असं करून एक होतं, असं स्मूदीचं ॲड चालू आहे. आता ब्लॅक कलरच्या ड्रेसमध्ये एक माणूस आहे, म्हणजे तो हिरो आहे आणि परफ्यूमची ॲड चालू आहे त्याच्या. आणि इथं परफ्यूम आले तीन कलरचे, एक ग्रीन होता, व्हाईट होता आणि मधला नाही पाहिलं एवढं नीट. आता इथं लोक आहे, असं बस सारखं दिसतंय. आता दार उघडलं, एक माणूस आला, दोन मुलं त्याच्याकडे गेले आणि आता परत एकदा असं स्पीडमध्ये दाखवतं ते. आता मला वाटतं सिमेंटची ॲड आहे. ब्ल्यू कलरचं ते फिरणार होतं आणि मध्ये व्हाईट होतं. आता सगळं व्हाईट येलो झालं. परत तीच ॲड परफ्यूमची.
मित्रांनो बघा, म्हणजे <laughs> कसं शक्य आहे असं? आता ती ॲड लाईव्ह चालू आहे आणि त्या ॲडमध्ये ती सगळं सांगते आणि ते सगळं सांगितल्यानंतर त्या ॲडचे सगळं विश्लेषण, जसं आपण कॉमेंट्री करतो ना एखाद्या गोष्टीची, न बघता ती आपल्याला बघून कॉमेंट्री जमत नाही मित्रांनो, ती न बघता कॉमेंट्री करते. आपण आता परत एकदा एक असं वाटतं की काय ती ॲड चालू आहे दुसरी अजून एक कुठली तरी, तर आपण परत बघूया आणि परत विचारूया.
आता एक माणूस होता, तो सायकलवरती होता आणि पुढे एक बॉटल आलती. आता क्रिकेटची ॲड चालू आहे. आता रेड कलरमध्ये तो माणूस होता बॅट संग आणि आता बॉल फेकण्यात आलती. आता वर्ल्ड कप टाईपमध्ये दिसतोय, IPL म्हणून.
खरंच ही शक्ती जी आहे ती कशी आहे, काय आहे, ती तिलाच माहिती आहे. आणि मिड ब्रेनचा खरंच मित्रांनो एक विशिष्ट प्रकारच्या आपल्या मुलाची जी काही बौद्धिक क्षमता आहे ती अशा प्रकारे आपण पाहू शकतो, करू शकतो आणि हे तिने केलेलं आहे. खरंच अशी शक्ती तिची अजून प्रबलित व्हावी आणि मोठं होऊन तिने बऱ्याचशा गोष्टी कराव्यात, आपण ती करूया. मला सांगा, आता तुम्ही डोळ्याचं काढलं तरी चालेल, कारण खूप आपण हे बघितलं.
मला सांगा, एक कुठली तुमची एक घटना जी तुम्ही मागाशी सांगितलं होतं बोलताना की माझ्या मुलीला तुमच्या कोणी नातेवाईकांनी काहीतरी हरवलं तर ते कळतं का, असं सहज बघण्यासाठी तुम्हाला फोन केला, तर कुठली गोष्ट होती ती?
हो. एक लहान मुलगी तिची पायल हरवली होती. ती आमच्या नातेवाईकाचीच आहे. आम्ही भिंगारला राहतो. आम्ही भिंगारमध्ये असताना पुण्यातनं फोन आला होता, की पायल हरवली आहे पायातली आणि ती जवळ-जवळ 8-10 दिवसापासून शोधत होते, पण सापडत नव्हती. फक्त ट्रायल म्हणून त्यांनी एकदा फोन करून विचारलं, की "बघ तू सापडतेय का?" तर पुन्हा तिने थोडंसं आपलं तिच्या ब्रेन जिमची थोडी प्रॅक्टिस केली. डोळे बंद करून शांत बसली आणि त्या घराचा व्हिडिओ मागितला, की तुमचं घर कसं आहे? तिने बघितलेलंही नव्हतं ते घर. मग ते व्हिडिओ आल्यानंतर ती पुन्हा तिच्या तिच्या व्हिडिओ बघून पुन्हा शांत डोळे बंद करून बसली आणि त्यांना सांगितलं, की ती कुठल्यातरी फर्निचरमध्ये कुशन खाली दबल्यासारखं मला जाणवतंय, तर तुम्ही तुमच्या घरातले जेवढे फर्निचर किंवा सोफा, बेड वगैरे असेल तर ते उचकून बघा, त्याच्या खाली कुठेतरी दबल्यासारखं वाटतंय. तिने हे सांगितल्यानंतर अवघ्या 10च मिनिटात परत कॉल आला, की बेडरूमच्या गादीखाली ते दबलेलं होतं, दबलेलं होतं.
दबून ठेवलेले. मला सांग, हे तुला कसं जाणवलं? जे तर आईने तर ते फोन करून सगळ्या गोष्टी, तुला असं कसं जाणवलं की बाबा इथे ते असू शकतं म्हणून?
अ, म्हणजे अशी हिंट लागते. असं ते घर समजतं, म्हणजे असं घरचं सेन्स वगैरे घेतो. मग ते घेतल्यानंतर असं फील होतं, की इथं आहे. आणि जर का ते घरात नसेल तर मग ते बाहेर असतं. मग बाहेर जाणार.
म्हणजे म्हणतात ना, ब्रेनची पॉवर अशी असते की एखादी गोष्ट तुम्हाला जर जाणवली तिथेच आहे किंवा ती तशी आहे तर तुम्ही तिची कल्पना करू शकता. तशीच कल्पनाशक्ती म्हणा किंवा तिची दैवी शक्ती म्हणा, ती त्या पद्धतीने ती करते आणि ती जाणवली की ती सांगते ती आहे की नाही आहे. फक्त तुला तो त्याचा व्हिडिओ हवा असतो, त्या व्हिडिओच्या माध्यमातून
हां, म्हणजे ते जागा वगैरे सगळं डिटेल्स लागतात.
तर त्याप्रमाणे ते करते. म्हणजे जी आता जादूटोना वगैरे अशा ज्या गोष्टी होतात, घरातले सापडले, हरवले वगैरे, तर त्यांना अशी शक्ती आहे असं मात्र नक्की आहे मला असं वाटतं. आणि त्या शक्तीच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी होतात. पण ही शक्ती जी आहे दैवी शक्ती म्हणता येणार नाही, वैज्ञानिक शक्ती आपल्या इंटरनल बॉडीमध्येच असते आणि ती शक्ती तिला मिळालेली आहे. खरंच तुला खूप खूप शुभेच्छा आणि मी 24 वतीनं तिला भावी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. या ठिकाणी थांबूया.